रघु सुद्धा बोलत होता, अरे तुम्हाला काही यार लागले की बोलतो, एवढे मोठे संपताना कार्यक्रम होता, पण म्हणतो तेव्हा नाही संपत.
सर्व मान्यवरांचं लाईव्ह लोट्स कार्यक्रमामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज लाईव्ह लोट्स कार्यक्रम आपण पाहू शकाल, एक भव्य दिव्य अशी क्रीडा स्पर्धा आपल्या भेटीला येते. आई गावदेवी 11 CSK cricket संघ सिद्धी करवले आयोजित स्वर्गीय बाळाराम मढवी व स्वर्गीय खुशाल पाटील स्मृती चषक 2024 शानदार पर्व आपण एन्जॉय करणार आहोत. येणाऱ्या 19, 20, 21 आणि 22 जानेवारीला ही क्रीडा स्पर्धा आपल्याला भेटीला येणार आहे. तर लाईव्ह लोट्स कार्यक्रमासाठी आज मान्यवर इथे उपस्थित आहेत. आमचे वासुदेव पाटील असतील, SK Patil, Bhaskar Sheth Patil, Santosh Sheth Patil, Vijay Sheth Patil, Kaluram Jale, Lalchand Patil आणि त्यानंतर किरण पाटील, काळूराम पाटील आणि वामन पाटील, आत्माराम पाटील आणि साईनाथ पाटील आणि सर्व मान्यवरांचं लाईव्ह लोट्स कार्यक्रमामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. क्रीडा स्पर्धा आपण पाहू शकाल, 19 आणि 19 ते 22 जानेवारीला ही क्रीडा स्पर्धा आपण एन्जॉय करणार आहोत. तर या स्पर्धेचं स्वरूप असणार आहे, प्रथम पारितोषिक या स्पर्धेचं असेल 60,000 रुपये व भव्य दिव्य अशी ट्रॉफी. त्यानंतर 30,000 रुपये भव्य दिव्य अशी ट्रॉफी असेल द्वितीय पारितोषिक. तृतीय पारितोषिक असेल 15,000 आणि चतुर्थ पारितोषिक असेल 10,000. या स्पर्धेची मालिकावीरसाठी आपण स्पोर्ट्स सायकल पाहू शकाल आणि त्यानंतर उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज यांसाठी कूलर आपल्याला पाहायला मिळतील आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षकसाठी शूज आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिल्या दिवसातील लाईव्ह लोट्स आपण उडवणार आहोत. 8 संघ या स्पर्धेमध्ये पहिल्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. 9:30 वाजता पहिला सामना असेल. तर पहिल्या सामन्याच्या 2 चिठ्ठ्या काढण्यासाठी मी विनंती करतोय, वासुदेव पाटील असतील त्यांना विनंती करेल आपण चिठ्ठी काढायची आहे. त्यानंतर SK Patil यांना विनंती करतोय की आपण एक एक चिठ्ठी काढायची आहे. पहिल्या सामन्याच्या 2 चिठ्ठ्या. 9:30 वाजता पहिला सामना. पहिला सामना असेल 19 तारखेला नवीन वसाहत रोहिंजन आणि त्यांच्या विरोधात तुर्भे तेजसचा संघ असणार आहे. पहिली लढत ठीक 9:30 वाजता रोहिंजन वसाहत त्यांच्या विरोधात तुर्भे तेजस अशी पहिलीच लढत आपल्याला पाहायला मिळेल येणाऱ्या 19 तारखेला. तर दुसरा सामन्याचा लॉट्स आपण 2 चिठ्ठ्या काढण्यासाठी मी विनंती करतोय भास्कर पाटील आणि संतोष पाटील यांना विनंती करतो की आपण पुढच्या सामन्याच्या 2 चिठ्ठ्या काढायच्या आहेत.
ठीक 10 वाजता ही लढत असणार आहे. दुसरी लढत पहिल्या दिवसातील 19 तारखेला दुसरी लढत आपल्याला पाहायला मिळेल. कलंबोली बी आणि त्यांच्या विरोधात खेळ करताना पालेश्वरी पाले अशी दुसरी लढत ठीक 10 वाजता आपल्याला पाहायला मिळेल. दोन्ही संघांनी वेळेवरती उपस्थित राहणं गरजेचं असेल. दुसरी लढत ही होती आणि तिसऱ्या लढतीसाठी दोन चिठ्ठ्या काढण्यासाठी मी विनंती करतोय वामन पाटील आणि काळूराम जले यांना विनंती करतोय की आपण दोन चिठ्ठ्या पुढच्या सामन्याच्या काढायच्या आहेत. तिसरी लढत पहिल्या दिवसातील 19 तारखेला तिसरी लढत असेल. नागाव रोहित आणि त्यांच्या विरोधात तळोजे मजकूर अशी तिसरी लढत 19 तारखेला असणार आहे. 19 तारखेला तिसरी लढत आपल्याला पाहायला मिळेल. नागाव रोहित आणि त्यांच्या विरोधात तळोजे मजकूरचा संघ. तर पहिल्या दिवसातील अंतिम सामना हा लोट्सच्या चिठ्ठ्या काढण्यासाठी विनंती करतोय विजय शेठ पाटील आणि त्यानंतर आत्माराम पाटील यांना विनंती करतोय आपण दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत. पुढची लढत आपल्याला पाहायला मिळेल चौथी. 19 तारखेला चौथी लढत आपल्या भेटीला येणार आहे. डोंगड्याचा पाडा त्यांच्या विरोधात आसुडगाव अशी लढत आपल्याला पाहायला मिळेल. 19 तारखेला ही चौथी लढत ठीक 12 वाजता दोन्ही संघांनी उपस्थित राहणं गरजेचं होतं. पहिल्या दिवसातील हे लोट्स होते. पहिल्या दिवसामध्ये आपण पाहू शकाल पहिली लढत ठीक 9:30 वाजता रोहिंजन नवीन वसाहत त्यांच्या विरोधात तुर्भे तेजस. दुसरी लढत असेल पालेश्वरी पाले त्यांच्या विरोधात कलंबोली बी ठीक 10 वाजता हा सामना असेल. 10:30 वाजता असेल नागाव रोहित त्यांच्या विरोधात तळोजे मजकूर अशी तिसरी लढत आणि 11 वाजता सामना असेल ढोंगऱ्याचा पाडा आणि आसुडगाव अशी चौथी लढत. सामना तब्बल आपण पाहू शकाल 4 षटकांचा असेल. कंटिन्यू 4 षटकं असतील. प्रत्येक सामन्यासाठी 4 षटकांचा सामना आपल्याला पाहायला मिळेल. नियमावली आम्ही नक्कीच पोहोचू शेवटी. तर ही होत्या 19 तारखेच्या लढती. 20 तारखेच्या लढती आपण चिठ्ठ्या काढणार आहोत. 20 तारखेच्या एक चांगलीच क्रीडा स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल. 19 तारखेला भरपूर चांगले संघ स्वर्गीय बाळाराम मढवी व स्वर्गीय खुशाल पाटील यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी ही क्रीडा स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल. दोन्ही व्यक्तिमत्व भरपूर चांगले होते. बाळाराम मढवी यांनी CSK संघ घडवला. त्यानंतर खुशाल पाटील यांनी नेहमीच संघासाठी स्पॉन्सरशिप केली आणि असे दोन व्यक्ती हरपल्यानंतर त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी ही क्रीडा स्पर्धा आयोजित केली गेलेली आहे.
तर 20 तारखेचा लोट्स आपण चिठ्ठ्या काढणार आहोत. पहिल्या सामन्याचा ठीक 9:30 वाजता हा सामना असेल. मी विनंती करतोय साईनाथ पाटील आणि त्यानंतर काळूराम पाटील यांना की आपल्या शुभ हस्ते पहिल्या सामन्याच्या चिठ्ठ्या इथे काढायच्या आहेत. पहिला सामना असेल ठीक 9:30 वाजता. पहिलीच लढत धानसर डोनाल्ड पोरजीचा संघ असेल, त्यांच्या विरोधात खेळ करताना आपल्याला पाहायला मिळेल खिडूकपाडा दादाभोईरचा संघ. या दोन संघादरम्यान पहिली लढत 9:30 वाजता ठीक 20 तारखेला हा पहिला सामना. तर दुसरा सामना असेल, दोन चिठ्ठ्या काढण्यासाठी विनंती करतोय किरण पाटील आणि त्यानंतर लालचंद पाटील यांना विनंती करतो की आपण दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत. दुसरा सामना असेल, दुसरा सामना आपल्याला पाहायला मिळेल रांजणपाडा त्यांच्या विरोधात शिरडोन बी अशी दुसरी लढत आपल्याला पाहायला मिळेल. 20 तारखेला हा दुसरा सामना ठीक 10 वाजता ही लढत आपल्याला पाहायला मिळेल. प्रत्येक संघाला टायमिंग दिलेला गेलेला आहे, त्या टायमिंगनुसार आपण यायचं आहे. तर तिसरी लढत, तिसऱ्या लढतीच्या दोन चिठ्ठ्या काढण्यासाठी विनंती करतोय विजय पाटील आणि त्यानंतर बाळाराम पाटील यांना विनंती करतोय आपण दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत. तिसरा सामना 20 तारखेचा तिसरा सामना असेल. विजय पाटील आणि बाळाराम पाटील चिठ्ठ्या काढत असताना घारिवली आणि त्यांच्या विरोधात चिंद्रण अशी ही तिसरी लढत ठीक 11 वाजता ही लढत असणार आहे. चौथी लढतीच्या दोन चिठ्ठ्या काढण्यासाठी विनंती करतोय ज्ञानेश्वर पाटील आणि त्यानंतर वामन पाटील यांना विनंती करतो की आपण शेवटच्या सामन्याच्या चिठ्ठ्या काढायच्या आहेत. 20 तारखेला ही लढत असेल. नितलस संग्राम 11 नितलस आणि त्यांच्या विरोधात पिंपलस जय हनुमान पिंपलस संघ या संघादरम्यान चौथी लढत आपल्याला पाहायला मिळेल येणाऱ्या 20 तारखेला. हे होते 20 तारखेचे लोट्स. 8 संघ प्रत्येक दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. 20 तारखेला पहिला सामना ठीक 9:30 वाजता आपल्याला पाहायला मिळेल. डोनाल्ड पोरजीचा धानसर संघ त्यांच्या विरोधात खिडूकपाडा आणि दुसरी लढत असेल रांजणपाडा त्यांच्या विरोधात शिरडोनबी आणि तिसरी लढत असेल घारिवली त्यांच्या विरोधात चिंद्रण आणि चौथी लढत संग्राम 11 नितलस त्यांच्या विरोधात जय हनुमान पिंपलास अशा ह्या लढती आपल्याला पाहायला मिळेल 20 तारखेला. तर 21 तारीख 40+ संघ आपल्याला पाहायला मिळतील या स्पर्धेच्या माध्यमातून. नेहमीच 40+चे संघ खेळ करताना पाहायला मिळतील, माजी खेळाडूंचे संघ खेळ करताना पाहायला मिळतील आणि त्यांची लॉट्स 21 तारखेला पहिली लढत आपल्याला पाहायला मिळेल. तर मी या दोन चिठ्ठ्या काढण्यासाठी विनंती करतोय भास्कर शेठ पाटील आणि त्यानंतर साईनाथ पाटील यांना विनंती करते की आपण आपल्या शुभास्ते पहिली लढत 40+चा सामना घारिवली 40+चा संघ असणार आहे, त्यांनी त्यांच्या विरोधात ओवले 40+ अशी लढत आपल्याला पाहायला मिळेल. 21 तारखेला ठीक 9:30 वाजता हा सामना स्टार्ट होईल. दोन 40+ संघ आमने सामने येतील. तर दुसरी लढत असणार आहे. दुसऱ्या लढतीच्या चिठ्ठ्या काढण्यासाठी विनंती करतोय SK Patil आणि काळूराम जले यांना विनंती करतोय आपण या दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत. दुसरा सामना 40+चा आपल्याला पाहायला मिळेल. दोन संघ आमने सामने, ढोंगड्याचा पाडा 40+ आणि त्यांच्या विरोधात वडवली 40+ अशी लढत आपल्याला पाहायला मिळेल. चांगली लढत आपल्याला पाहायला मिळेल. दुसरी ठीक 10 वाजता हा सामना. 40+चा तिसरा सामना, तिसऱ्या सामन्याच्या दोन चिठ्ठ्या काढण्यासाठी मी विनंती करतोय वासुदेव पाटील आणि त्यानंतर आत्माराम पाटील यांना विनंती करतोय आपण आपल्या शुभास्ते या सामन्याच्या चिठ्ठ्या काढायच्या आहेत. तिसरी लढत आपल्याला पाहायला मिळेल. 40+चा तिसरा सामना ठीक 11 वाजता ही लढत आपल्याला पाहायला मिळेल. नितलस 40+ त्यांच्या विरोधात वावंजे 40+. नेहमीच दमदार कामगिरी राहिले वामजे संघाची. हे दोन संघ आपल्याला पाहायला मिळेल. दोन चांगले संघ आपल्याला पाहायला मिळेल. तिसरा सामना भरपूर चांगला आपल्याला पाहायला मिळेल. आणि आता मात्र शेवटची लढत 40+चा शेवटचा सामना असेल तर मी विनंती करतोय संतोष पाटील आणि समीर पाटील यांना विनंती करते आपल्या शुभ हस्ते दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत. शेवटची लढत 40+ची 21 तारखेला शेवटचा सामना असणार आहे. खाडी 40+ आणि त्यांच्या विरोधात नेवाली 40+ अशी लढत आपल्याला पाहायला मिळेल. तर चार लढती आपल्याला पाहायला मिळाल्या. तर आपण पाहू शकाल 21 तारखेला लढती आपल्याला पाहायला मिळतील. घारिवली आणि ओवले हा संघ काही कारणास्तव आपण चौथा सामना खेळवणार आहोत, पण लोट्सप्रमाणे हा पहिलाच सामना असेल. मात्र मॅचेसमध्ये आपण पहिला सामना ढोंगऱ्याचा पाडा त्यांच्या विरोधात वडवली 40+ हा पहिला सामना खेळवणार आहोत.
त्यानंतर दुसरा सामना असेल नितलस 40+ त्यांच्या विरोधात वावंजे 40+. तिसरी लढत असेल खार्डी 40+ त्यांच्या विरोधात नेवाली 40+. आणि चौथी लढत आपण खेळवणार आहोत घारिवली 40+ आणि ओवले 40+. हा सामना पहिला होता, मात्र चौथा आम्ही ठेवतोय आणि लोट्सप्रमाणे तो पहिलाच राहील, याच्याकडे लक्ष असणं गरजेचं असेल. 21 तारखेच्या या लढती होत्या आणि टायमिंग आपण पाहू शकाल, पहिला सामना डोंगराचा पाडा आणि वडवलीसाठी 9:30चा टायमिंग आहे. नितलस 40+ आणि वावंजे या 40+ संघांसाठी 10चा टायमिंग, खार्डी आणि नेवाली यांच्यासाठी 11 आणि घारिवली आणि ओवले यांच्यासाठी 11:30चा टायमिंग असेल. या होत्या 21 तारखेच्या लढती. शेवटच्या दिवसातील फायनल डे आणि फायनल डेच्या लढती आपल्याला पाहायला मिळतील. पहिली लढत आणि पहिल्या लढतीमध्ये 22 तारखेला पहिला सामना असेल, त्याच्यासाठी 2 चिठ्ठ्या काढण्यासाठी विनंती करतोय किरण पाटील यांना आणि त्यानंतर SK Patil यांना विनंती करतो की आपण पहिल्या सामन्याच्या चिठ्ठ्या काढायच्या आहेत. पहिला सामना असेल अंतिम दिवसामध्ये विजयचा पिसारवे संघ आणि त्यांच्या विरोधात कोलकेपेठ अशी पहिली लढत 9:30 वाजता ठीक हा पहिला सामना. प्रत्येक दिवशी 8 संघ आपल्याला पाहायला मिळतात आणि पहिला सामना. त्यानंतर दुसऱ्या सामन्याचा चिठ्ठ्या काढण्यासाठी विनंती करतोय काळूराम पाटील आणि भास्कर शेठ पाटील यांना की आपण चिठ्ठ्या काढायच्या आहेत पुढील सामन्याच्या. दुसरा सामना आपल्याला पाहायला मिळेल 22 तारखेला देसाई आकाशचा संघ आणि त्यांच्या विरोधात PU sports Tondre अशी एक बिग फाईट मॅच आपल्याला पाहायला मिळेल 22 तारखेला हा दुसरा सामना. तिसरा सामन्याच्या चिठ्ठ्या काढण्यासाठी विनंती करतोय मी काळूराम जले आणि आत्माराम पाटील यांना की आपण 2 चिठ्ठ्या काढायच्या आहेत. 22 तारखेची तिसरी लढत ठीक 10:30 वाजता ही लढत आपल्याला पाहायला मिळेल. इनामपुरी सचिनचा संघ त्यांच्या विरोधात नेवालीपाडा सी अशी लढत आपल्याला पाहायला मिळेल. 22 तारखेला ही तिसरी लढत असणार आहे. चांगली लढत आपल्याला पाहायला मिळेल. आणि 22 तारखेचा शेवटचा सामना या 2 चिठ्ठ्या काढण्यासाठी विनंती करतोय विजय शेठ पाटील आणि साईनाथ पाटील यांना की आपल्या शुभास्ते या 2 चिठ्ठ्या काढायच्या आहेत. अंतिम लढत 22 तारखेची अंतिम लढत असणार आहे तुर्भे महेश मोहनचा संघ आणि त्यांच्या विरोधात खरड बी अशी बिग फाईट मॅच.
ठीक 11:30 वाजता हा सामना आपल्याला पाहायला मिळेल. ह्या होत्या 22 तारखेच्या लढती. 22 तारखेच्या लढती आपल्याला पाहायला मिळतील कोलकेपेठ आणि पिसारवे. ठीक 9:30 वाजता हा सामना, विजयीचा संघ असेल पिसारवे आणि त्यांच्या विरोधात कोलकेपेठ अशी पहिली लढत. त्यानंतर 10 वाजता सामना असेल देसाई आकाश आणि त्यांच्या विरोधात PU sports Tondre. तिसरा सामना असेल इनामपुरी सचिन आणि त्यांच्या विरोधात नेवाळीपाडा अशी 11 वाजता आणि 11:30 वाजता लढत असेल ती खरडबी आणि मोहनचा थुर्बे संघ. अशा होत्या या 22 तारखेच्या लढती. आणि 22 तारखेला मेगा फायनल दिवससुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. आणि या स्पर्धेची नियमावली आपण पोहोचत आहोत. चेसिंग कंपल्सरी असेल या स्पर्धेमध्ये, त्यानंतर चेसिंग आणि ड्रेसिंग कंपल्सरी असेल. आणि त्यानंतर प्रत्येक दिवशी 8 संघ आणि जो संघ उशिरा येईल त्या संघाला 2 धावेची पॅनल्टी इथे दिली जाईल. प्रत्येक सामना 4 षटकांचा असेल आणि त्यामध्ये एक पॉवर सर्कलचं षटक आपल्याला पाहायला मिळेल. आणि पंचांचा निर्णय अंतिम राहील. कोणताही संघ जर उपस्थित राहिला नाही त्याच ठिकाणी नवीन दुसरा संघ तेथे खेळवला जाईल. आणि टायमिंग वरतीच प्रत्येक संघाला यायचं आहे. नियमावली भरपूर कडक असतील, याच्याकडे लक्ष असणं गरजेचं असेल. आणि 22 तारखेला या स्पर्धेचा अंतिम दिवस असेल आणि काही नियमावली आम्ही स्पर्धेमध्ये आपण पोहोचूच. तर या ठिकाणी LIVE LOTS कार्यक्रम इथे समाप्त होतोय असे जाहीर करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.